मित्रांनो, आज संध्याकाळी अशी मस्त भाजी करायची ना का विषयच नाही. हे बघा, अशी मस्तपैकी रपारप अशी दोन्ही दोन्ही हाताने भाजी खुडून घेते. एवढी पटपट भाजी कुणाला खुडता येते? अशी पटपट पटपट भाजी खुडायची. हे बघा, वल्ली भाजी करायची संध्याकाळी मस्त अशी लाल मिरची टाकून वाटून खूप छान भाजी करणार आहे संध्याकाळी. त्यासोबत ज्वारीची भाकरी खूप छान लागते बरं का. एकदा नक्की ट्राय करा मित्रांनो, खूप छान लागेल. आणि ना ही अशी दोन्ही हाताने पटपट अशी भाजी खुडायची. शेतकऱ्यालाच माहिती ही मज्जा, हा आनंद, सगळं घरचं खाणं. आपल्या भाज्या पण घरच्या आहेत गावरान, आपण विकत काहीच खात नाही मित्रांनो. पालक भाजी आहे, मेथीची भाजी आहे, शेपूची भाजी आहे, सगळ्या भाज्या घरगुती आहेत. आणि आता आपल्याला भेंडी लावायची आहे आणि गवार पण लावायची आहे घरी. घरी पण खायला आणि विकायला पण होईल थोडीफार, कारण कांद्याचं रोप पुरलं नाही मग आहे ना, रान मोकळं राहिले ना थोडं, तर म्हणलं त्यात भेंडी ते लावून देऊ, खायला होईल.